अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
अरे इकडे बघ की.
भाजप सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे फडणवीसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. पवारचं करायचं काय? भडवा है. नीम का पत्ता कड़वा है. एकनाथ शिंदे भडवा है. आणि या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या शिंदे सरकारचा धिक्कार असो.
भाऊ दिसते रे. सगळे ए, ए. उधर जा, उधर जा. उधर जा तू.
सांगून त्यांना सांगायचा प्रयत्न केला का पहिला? त्यांचं आंदोलन चाललंय, मी बघायला लागलोय की चालू दे आंदोलनात सगळ्यांनी मार्ग. होय, मी होतो तिथं आंदोलन चालले तेव्हा पत्रकार. पण जेव्हा त्यांनी जेव्हा त्यांनी काळं फासलं मग मॉबमध्ये घुसलो आम्ही.
आम्हाला काही लोकांचे फोन आले, असं चालले मग लोकशाही करा की आंदोलन.
शिवाजी महाराज की जय. अरे एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
मिरज एस टी स्टँड परिसरामध्ये शिल्लक सेनेचे काही गांडू सैनिक इथं येऊन जी एसटीच्या खजामध्ये दंगा करण्याचा प्रयत्न केला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना वीस गाड्या दिल्या कशा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री रीत सर ज्या पद्धतीनं परमिशन घेऊन ह्या इथने एसट्या नेलेल्या होत्या, तर काही गांडू सैनिकांनी काही करण्याचा खेळ केलेला आहे. तर मला त्यांना एक सांगायचं आहे, तुमची स्वतःची लायकी पहिला बघा. तुमच्यावर चोरीचे गुण आहेत, शाकिरा जमादार खंडे बहादर, तुम्ही तुमचा विचार करा आणि मग आमच्या नादाला लागा. इथून पुढच्या काळात जशाच तसं उत्तर द्यायचं तुम्हाला राहणार नाही. आणि तुमचा जो नेता आहे घरात बसून राजकारण केलाय आणि माझा जो नेता आहे तो रस्त्यावर फिरून जनतेच्या उपयोगाला येतोय, जनतेची कामं करतोय. त्यामुळे आमच्या नादाला लागत असताना विचार करून लागा. आणि आज आमची एकच मागणी आहे पोलीस प्रशासनाला की यांना तात्काळ ताब्यात घेऊन यांना अटक केलं पाहिजे. ती इथं आली होती की वीस गाड्या गेल्या कुठे, लोकांचे गैरसमज होते, पण इथं कसली गैरसोय झालेली नाही. एस टी महामंडळानं व्यवस्थित गाड्यांचे पूर्णपणे तयारी ठेवलेली होती. त्यापैकी वीस गाड्या वर वरच्या लेवलला काही कारणास्तव बाहेर गेल्या होत्या, पण यांनी जाणून बुजून जो खेळ केला आम्ही गप्प बसणार नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब हे झाल्यापासून ज्या विकास कामांना मिळालेली गती पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. खऱ्या अर्थानं यांच्या प्रत्येक टीकेला आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. आज निरुत्तर झालेले विरोधक आक्रमक भूमिका चुक्याची पद्धतीने घेत या ठिकाणी जे त्यांनी आंदोलन केलं त्यांना जशास तसा उत्तर आम्ही देऊ शकत होतो, परंतु या ठिकाणी राज्यामध्ये असलेले आपले मुख्यमंत्री व या ठिकाणी असलेले कायदा सुव्यवस्था ही पाहता आम्ही कोणत्याही चुकीचं पाऊल न उचलता कायदेशीर पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून गांधी पोलीस चौकी या ठिकाणी येऊन आम्ही आमची तक्रार दाखल केलेली आहे. या ठिकाणी असलेले सन्माननीय अधिकारी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी घडलेला प्रकार आहे तो पूर्णतः चुकीचा आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आम्ही करू.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.